हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. चला, मी बाहेर चालली आता. तुम्ही म्हणता कुठं चालली, तर मी बाहेर चालली. पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल मी कुठे चालली कुठे नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत पडेल. ठीक आहे, चला मग. फोटो काढला. ते सलोनी काय म्हणते, सलोनी काजल फिरायचं. ए ओम, ये लोक लोक आले इकडे. आम्ही फिरायचं सवाल नाही इकडे. चल बघा, आमच्या ओमला हे कपडे. ओमला कोणी घेतली कपडे? तुम्ही?
आत्यानं.
हा, इकडे इकडे. कोणी घेतली ओम?
आत्यानं.
आत्याने. आणि तुमचे कपडे?
पप्पानी.
ह्यांचे कपडे ह्यांच्या पप्पाने घेतले. आणि ह्या ह्या मम्मीला कोणी घेतले? आमच्या मम्मीला. आमची मम्मी बघा, आमच्या मम्मीने साडी घातली. मम्मी, मम्मी साडी कोणी दिली ग मम्मी? माझी मम्मी आहे बघा. चला, आम्ही आता चाललोय बघा. येस पण नटापटा करायला लागला ना. येसने पण नवीन कपडे घातले बघा.
खाल्लं बघा वर केलाय.
येसचे कपडे बघा. येस मला फिरायला घेऊन चाललाय आता. फोर व्हीलर का आणायला चाललोय आम्ही.
चला हो, चला पटकन.
आमचा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ठीक आहे. स्मिता चालली गाडी घ्यायला, ठीक आहे.
हा, ते ओढून घे.
फोर व्हीलर गाडी घ्यायची, कोणची घ्यायची, कोणती ब्रँड घ्यायची, कोणती नाही, हे सगळं तुम्हाला मी दाखवते एकदम.
कोण नेणार आपला तो कोणतं
ठीक आहे, चला आम्ही सगळी तयार झालोय. ठीक आहे, चला. बघा बघा, हा एक फ्रीज बघा.
पण घ्या तुम्ही.
हा वाला.
आता काय आता व्हेजिटेबल बरोबर, व्हेजिटेबलमध्ये तुम्ही फ्रूट ठेवलं तर तुम्ही फ्रूट मिक्स ठेवलं, खराब होणार आहे.
हम्म.
कंपनी अपडेट काय केलं 25मध्ये?
हे कशासाठी?
तुम्हाला सेपरेट दिलेलं फ्रूट बॉक्ससाठी.
अच्छा.
फ्रूट आणि व्हेजिटेबल वेगवेगळे दिलेले आहे.
हम्म, हम्म.
तर तुमचं प्रोडक्ट जास्त वेळ टिकणार आहे याच्यामध्ये. त्या तुम्हाला सेम त्यात दिलं सिंगल डोरला पण.
अच्छा.
बरोबर.
हम्म.
हे तर यावं आहे, हे तर ते काय दिलेलं आहे आमचं काय तुम्हाला डब ते अपडेट बाकी काहीच नाही आहे. कुठला घ्या.
हा किती पण जाईल मग आपल्याला घ्यायचा मला तर?
8 700 होत जाते. करून डिस्काउंट काय असेल ते फाईन करायचं यावेळेस.
किती?
नक्की नक्की. आणि तुमचा नंबर द्या मला. एक मिनिट. नाही, द्या ना, लिहून द्या ना मी. तुम्ही एक काम करा. चला, मी आली मॉलमध्ये. आता तुम्ही माझा कशाला आली, तर मी जास्त करून फ्रीज बघायला आलती, जरा बघावं म्हणलं छोटंसं. पण ते दादा मला सांगतात की डबल डोरचं फायद्यामध्ये राहणार. तर आता आपल्याला कसं माहिती आहे का, आता मी सिंगल डोरच्या हिशोबाने मी आली होती, पण आता आपण पुढच्या हप्त्यामध्ये आपण म्हणजे हे घेऊया, ही फ्रीज घेऊया. बघायला गेलं तर हा बघा, हा कंपनी. मग हा घेऊ पुढच्या हप्त्यामध्ये येऊ आणि घेऊया आपण एकदम, ठीक आहे. कारण आता सध्या नाही घेऊ शकत आपण फ्रीज. मग घेतलं तर डबल डोरचं नको, डबल डोरचं घेऊया आपण एकदम, ठीक आहे. चला मग. तर आता मी सॅमसंग बघितलं होतं, हे तुम्हाला दाखवते तुम्हाला. बघा, हे पण खूप छान वाटते LGचं. बघू आता हे हे कॅन्सल करते आणि डबल डोरचं घेणार आहे पुढच्या हप्त्यामध्ये आता, ठीक आहे. कसं मी आलती मॉलमध्ये, माझ्या यशचं ते फ्रीज बघण्यासाठी आलती, पण आता सध्याला आहे ना छोटंसं फ्रीज नाही घेत, मग मोठंच फ्रीज घेईन मी. तर आता मी नाही घेतलं. तर चला आता आपण बाजूला आहे ना रिलायन्स मॉल आहे, म्हणजे आता इथं कपड्यांचं पण आहे. तर आपल्या कपडे बिपडे काय घ्यायचे नाही, पण मला एक मॅक्सी घ्यायची, तर मॅक्सी बघूया आपण, ठीक आहे. मॉलमध्ये बघूया मॅक्सी भेटते का, ठीक आहे. हे चांगलं वाटतंय मॉलमधल्या पण मॅक्शा खूप भारी असतात आणि टिकाऊ असतात एकदम, ठीक आहे. चला, त्या मॉलमध्ये नव्हत्या मॅक्शा, तर आपण इथं कुठं आहे का ते बघूया आपण, ठीक आहे. हे बघा, वाव, काय बारामती आहे हो, बघितलं बघा बारामतीचं मॉल. मुंबईला पण फिकं पाडते हा, एक नंबर बाबा मॉल आहे, काय पण म्हणा बाबा, मुंबईला पण फिकं पाडलंय, विचार करा तुम्ही. आपण हिलवाली चप्पल बघूया चला. हो, हिलवाली चप्पल आहे का? सँडल नाही पाहिजे मला. ठीक आहे, चला. चला बघा, कुर्ती बिर्ती खूप चांगलं आहे बाबा. मुंबईच्या पण भारी वाटतं मॉल आहे, रिलायन्स मॉल म्हणतात त्याला. बघा बघा, 399ला पण टॉप आहेत, बघितलं का? चला बघूया आपण, तुम्हाला मॉल दाखवते जरा थोडंसं. कशी वाटते नाही मॅक्सी मला? कशी वाटते? बघा. छान आहे ते मॅक्शा पण छान आहे. येससाठी बॅग घ्यावं म्हणते, कशी वाटते? येसला कॉलेजला बॅग पाहिजे म्हणते ना, पण बघते येससाठी कॉलेजला बॅग.
त्याला माहीत पडेल ना की त्या कॉलेजसाठी पाहिजे त्याला.
चालते कॉलेजला.
आणि ही त्याच्या मोठी आहे का ही?
हा.
ही त्याच्या मोठी आहे जरा. दाखवतो जरा, खोला ना जरा थोडीशी, असं फुगवा ना तिला जरा. हिची काय प्राईज आहे? तुम्हाला नाही दाखवत मी, नका टेन्शन घेऊ.
नाही, मला दाखवत. 3400, 1400, 1500 रुपयापर्यंत बसेल.
होय. ही ना? आणि अशी अशी.
भरपूर मोठी आहे.
त्याला कॉलेजसाठी एकदम.
चालेल कॉलेज.
चला, ही यशसाठी घेतलं मी आता दोन. चला, जे काय घेतलं ते घेतलं मी. आता मी त्याचं बिल बनवते आणि मग जाऊया आपण बाहेर. जास्त काय घेतलं नाही, क्योंकि माझ्याकडे जास्त पैसे नाहीत, कारण मी कमी घेऊन आलते आता ना. चला. मग इथं कुठलं बघा हे. चला, आपण घेतलं मुलांसाठी बिस्किटं बिस्किटं घेतली, चीज बीज घेतलं जरा, क्रीम ब्रीम घेतली जरा पोरांसाठी जरा. ठीक आहे. चला, आता येस बाहेर उभा आहे, त्याजवळ बॅग पकडवते एकदम. ठीक आहे. अजून मला मॅक्सी नाही घेतली. मॅक्सी घ्यायला आली होती, पण मॅक्सी जागा मी हे घेत बसले. काय झालं, मला जाऊन द्या, पोरांना खाया बी घेते मॅक्सी. मी कसं ना कसं दिवस काढीन मुंबईला गेल्यानंतर. मी मुंबईला गेल्यानंतर मॅक्सी घेईन आता. मग मी पोरांसाठी घेतलं बघा हे खायला. जाऊन द्या. किती रुपये गेलं माहिती आहे? 2000 2500 रुपये गेलं. 25 गेलं, 25, 25च बोलते. <laughs> चला, पण मुंबईसारखं आहे ना मजा नाही. काय माहिती आहे का, मुंबईला जर शॉपिंग करायला गेलो ना आपण, तर ती लोक आपल्याला आहे ना आपल्या बॅगमध्ये भरून देतात सामान. पण इथं तसं नाही, आपण भरायचं. हे नाही चांगलं वाटलं मला कुठं ना कुठं. म्हणतात ना, आता बघायला गेलं ना. चला, तुम्हाला नंतर बोलते. बघितलं ना, मी आलती फ्रीज बघायला, फ्रीज नाही घेतलं. मग मी म्हटलं चल मला दोन मॅक्शा घेते, तर ती मॅक्सी पण राहिलं घ्यायचं. मग मी घेतलं पोरांना खायला. जाऊन दे. आता एक माझा एक छोटीशी मला चीज पाहिजे, तर ते बघूया आपण एकदम. ठीक आहे. चला मग आता इथे काय एक तिथे जाऊया, बघूया आपण. आता मी घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते, नाही तर घ्यायच्या आधी काय मी बोललं की ते घेतच नाही, मग असं होतंय मला एकदम. बरोबर आहे का नाही? चला दाखवते. चला, त्या दुकानमध्ये तो दुकानवालाच नव्हता जागेवर, इथं पण लागला मोडा. <laughs> जाऊन दे आता. आता बघू दुसरे का भेटले तर. चला, आता घरी पोचली. आता काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवते बघा. पिशवी पण नव्हती नेली, कारण बघा हे सगळं नव्हती घ्यायला गेली, पण घेतलं आता ही. जाऊन द्या, दाखवतो तुम्हाला. फ्रीज तर नाही घेतलं बघा, कारण की फ्रीज आहे ना, मग सिंगल डोरचंच फ्रीज होतं, तर त्या 20 एक हजारपर्यंत होतं, 16,000पर्यंत चालू होतं. माझ्यावर ना माझ्या ह्याच्यावर लोन होतच नव्हतं, मग लोन नाही केलं. आणि मग नंतर माझ्याकडे लाईट बिल पण नव्हतं आणि सुवर्णा पण होती सांगत, त्यांच्या घराचं लाईट बिल पण नव्हतं सांगा आमच्या. मग म्हणलं जाऊन दे, पुढच्या हप्त्यात किंवा पुढच्या महिन्यात बघूया आता फ्रीज आहे म्हणलं. तर मग मी काय केलं, जाऊन द्या थोडंसं म्हणलं आपण त्या पैशाचं, मग थोडंसं होतं पैशाजवळ, तर त्याचं पोरांना मग मी खाया घेतलं आणि पुढच्या महिन्यात बघू आपण आता फ्रीज. ठीक आहे, आता सध्याला ते फ्रीजचं काय बघत नाही, पण आता काय आणलं काय नाही ते तुम्हाला दाखवा. चला, तर आता खोलते बघा, पिशवी खोलली, ह्याची गाठण खोलली. हे बघा, हे पोरांना बिस्किट, हे पण आणलं. त्याच्यानंतर हे पण आणलं, हे बिस्किट पण आणलं, हे बिस्किट पण आणलं. त्याच्यानंतर हे पण आणलं, अजून हे पण आणलं, हे पण आणलं, हे पण आणलं, हे पण आणलं बिस्किट. आता तुम्हाला माहिती आहे ह्याची प्राईस बिस आता मी सांगत नाही बसत, जाऊन दे. हे पण आणलं. अरे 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 अरे. हे क्रीम बघा, दाबलं म्हणून हे फुटली बघा क्रीम. ठीक आहे, तर हे पण आणले का बिस्किट बघा. ठीक आहे, ह्याला पुसते जरा. त्याच्यानंतर हे पण आणलं, हे बिस्किट पण आणलं बघा, हे पण आणले, खूप सारे बिस्किट आणले. त्याच्यानंतर मी हे पण आणले बिस्किट बघा, पोरांना खायसाठी आणलं, जाऊन दे. हे काजलला आहे ना, एक मिनटं. आणि हे चीज, हे पण चीज आणलं, दोन दोन पॅकेट आणलं. यसला चीज पण आता आवडतो खायला. ठीक आहे, तर हे आहे बघा. ठीक आहे, हे पण चीज आहे. त्याच्यानंतर बघा, हे आहे बघा, हे 630 रुपयाचं आहे, पण ह्याचं किंमत आपल्याला ह्याचा अर्धा भाव म्हणजे एकावर एक फ्री होतं. तर एकच घेतलं मी, 330 रुपयाला घेतलं. आणि हे 9 रुपयाला भेटलं होतं, 9 रुपयाला भेटलं होतं. आणि हे बघा, हे माझं ते आहे ना लिप बॉम्ब, तर हे आहे ना काजलला आणि सलोनीसाठी दोघींसाठी त्यांनी ते असतं ना त्या बाजारात भेटतं बघा 10-20 रुपयाला तसलं ते आणलं होतं त्यांनी. तर मला ते चांगलं नव्हतं वाटत, म्हटलं त्यांची आत्याच एवढं इम्पॉर्टंट वापरते, मग त्या कशावर नाही वापरणार इम्पॉर्टंट, मग त्यांच्यासाठी पण मी हे घेतलं एकदा. हे बघा, त्यांना हे दोघे ते एक घेतले. आणि मग आम्ही पिशवी नव्हतो घेऊन गेलो, मग हे पिशवी एक घेतली मग तिथं एक. बघा, छान आहे ना.
चला, आता हे सगळं सामान घेतलंय. ही क्रीम बघा, ही पण क्रीम घेतली होती, बॉडी वेशन्स आहे ही पण. तर ही कशी ही झाली बघा, ह्याला मी साफ करते जरा, ठीक आहे. म्हणजे याला चांगली पॅक नव्हती झाली काय, बाहेर आली, फुटली वाटतं. चला दाखव तुम्हाला अजून. हे सगळं सापून बघा, सगळं पैसे गेलं जवळजवळ 2025 रुपये असं काही गेलं बघा. तर जाऊन द्या म्हटलं, पोरं खात्यान बित्यान तेवढं चहा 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 संग बिस्किट खात्यान. तो हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा आणि मला कमेंटमध्ये लिहा, ठीक आहे. तर फ्रीज वेळेस मी तुम्हाला नक्की, जेव्हा मी फ्रीज घेणार तेव्हा मी नक्की नक्की म्हणजे तुम्हाला मी दाखवीन कोणता फ्रीज घेणार आहे मी ती, ठीक आहे. तर हे एवढे बिस्किटं, हे बिस्किटं, हे दोन दोन म्हणजे घेतलं ते, हे घेतले, हे घेतले, हे घेतले, हे घेतले आणि हे बिस्किट, तेवढे बिस्किटं आणि हे बॉडी वेशन हे घेतले बघा. ह्याची प्राईस तुम्ही बघू शकता बघा. एवढे पैसे गेले आपले. कुठे गेलं? हां, हे बघा, हे तर आहे ना, लिहिलं ना कुठं असं ना कुठं तरी इथं बघा बिल असतं ते, ठीक आहे. बघा एवढं घेतलं सामान आपण. चला आता ही सोनं हे सगळे दुसरं म्हणजे मागच्या गाडीमध्ये आहेत. तर मी आणि येस मोहरा आलो एकदम, तर हे सगळं घेऊन आलो आहे बघा आपण, ठीक आहे. चला मग भावांना बाय.